ना हनी ना ट्रॅप अशी घटना नाही, पुरावे नाही, तक्रारही नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हनी ट्रॅप प्रकरण फेटाळलं. काही जण स्वतःची तुलना देवासोबत करत आहे. संजय राऊतांबरोबरच्या मुलाखतीत नाव न घेता उद्धव ठाकरेंनी डिवचलं. पण कोणी माज दाखवला तर? भाजपाचे खासदार दुबे यांनी मुंबईत येऊन माज दाखवावे, समुद्रात बुडवून बुडवून मारू, हा आमच्या बापाचा महाराष्ट्र आहे. मीरा भाईंदर जाहीर सभेत राज ठाकरे यांचं आवाहन. यावरून राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटत असून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावर स्पष्ट भाष्य केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी मालवण यांच्या माध्यमातून रविवार वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मामा वरेरकर नाट्यगृह मालवण येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरास जास्तीत जास्त रक्तदात्यांनी सहभाग घ्यावा असे आवाहन बाबा मोंडकर धोंडी चिंदरकर यांच्या वतीने करण्यात आले आहे. महाराष्ट्राच्या समाजसेविकेचा जागतिक स्तरावर गौरव. महिला सक्षमीकरण आणि स्त्री पुरुष समानतेच्या पुरस्कर्त्या ॲडव्होकेट वर्षा देशपांडे यांना संयुक्त राष्ट्रीय संघाच्या वतीने आंतरराष्ट्रीय लोकसंख्या पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेल्या त्या भारतातील तिसऱ्या व्यक्ती आहेत. विशेष म्हणजे पुरस्कार सोहळ्यात वर्षा देशपांडे यांनी उपस्थितांशी मराठीतून संवाद साधला.